मेळाव्याला संग्राम जगताप आलेले होते. खरं तर तुम्ही असं म्हटला होता की तुम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहात आणि अशा पद्धतीची विधानं खपवून घेतली जाणार नाही, मात्र पक्षाकडून कारवाई होणार आहे का?
मी त्याच्या संदर्भामध्ये आम्ही नोटीस त्याला काढली, आता तो त्याचं उत्तर देणार. का नोटीस काल का परवाच त्याला त्या बाबतीमध्ये गेलेली आहे. आणि आज <clears throat> मी सगळ्यांना आव्हान केलं की तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये कधी अशा पद्धतीनं <clears throat> वेगवेगळ्या समाजामध्ये एवढं असं अंतर पडलेलं आपण कधी पाहिलं नाही. आता प्रत्येक समाजाने काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, <coughs> तो संविधानाने दिलेला आहे. परंतु त्या अधिकाराचा वापर करत असताना त्या मागणीमुळे दुसरा समाज पण नाराज होणार नाही ही पण खबरदारी घेतली पाहिजे. अर्थात सगळे घेतात असं नाही, कारण प्रत्येकाला आपल्या समाजालाही मिळावं अशा प्रकारची मागणी करणं हे ते त्यांचं प्रथम कर्तव्य समजतात आणि तशा पद्धतीनं चाललेलं आहे. मग कोण म्हणतं की आम्हाला STमध्ये घाला, कोण म्हणतं आम्हाला SCमध्ये घाला, कोण म्हणतं आम्हाला OBCमध्ये घाला, कोण म्हणतं की त्यांना वेगळं काय द्यायचं ते द्या परंतु आमच्यामध्ये घालू नका, असे सगळे प्रकार हे सुरू झालेले आहेत आणि हे महाराष्ट्राला न परवडणारे आहेत. आम्ही ज्यावेळेस सातत्याने शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र सांगतो, त्यावेळेस ह्या कुठल्याही गोष्टी ह्याच्यामध्ये बसत नाही. अर्थात कुठल्या घटकावर कुठल्या समाजावर अन्याय होऊ नये हे बरोबर आहे, परंतु हे ज्यावेळेस आपण सांगतो त्यावेळेस दुसरा पण कोणी दुखावला जाणार नाही ह्याबद्दलची पण काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
संग्राम जगताप यांना पक्षाच्या या भूमिकेचा विसर पडलाय का? ते असे विधानं करतायत.
नाही नाही, मी त्यांना सांगायचं ते सांगितलं ना. आता ते त्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्याच्याबद्दलचं लेखी त्याला मागितलेलं आहे, त्याचं उत्तर तो देईल ना, ते उत्तर काय येतंय ते बघू ना.
बरं, आज दादा आज काय भेट झाली का?
अजितदादांची आधी तुमची भेट झाली का?
झाली भेट
दादा
दादा आपल्याला काय म्हणाले?
झाली झाली
या विषयावर काही चर्चा
काय
दादा काय म्हणाले तुम्हाला?
नाही, चर्चा झाली. शेवटी सगळ्या गोष्टीवर चर्चा होणं गरजेचं असतं. ती चर्चा झालेली, आता ती अंतर्गत चर्चा असते, पक्षांतर्गत चर्चा असते, त्यामुळे ती झालेली आहे. पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडं अहिल्यानगर शहरातले जे प्रश्न किंवा ज्या काही अडीअडचणी असतील, जे काही तिथले विकास काम असतील, आमच्याबरोबर तिथलचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा होते. त्यामुळे त्यांनी देखील भूमिका मांडली की तिथल्या कामासंदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकासासंदर्भात प्रश्न मांडले आहेत, त्यावर चर्चा झाली. याच्यावर फार वेगळी काय पुढे काही वेगळी चर्चा.
पक्षाकडनं जी नोटीस दिलेली आहे, पक्षाकडनं जी नोटीस दिली त्याचं उत्तर कधी?
भूमिका कशी असेल?